आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष महोदय, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाचे असो का सत्ता पक्षाचे असो, आढेवेढे न घेता, असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही, तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील.
बाळासाहेब थोरात साहेब बोललेत आणि तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना उत्तर दिले. ते म्हणते असं बोलल्यावर कसं जमन, आणि तुमच्याबद्दल जर असं कोणी बोललं तर सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूला. एक जण बोलत होता, केला ना मोकळा, लोटीला बाजूला. म्हणजे समजून घ्या, ही आयडिया आहे स्वतःची बाजू मारून न्यायची. आणि गृहमंत्री इतका चतुर माणूस आहे, त्यांची बाजू मारून नेऊस तर सगळ्यांचा वापर करतो हा माणूस, सगळ्यांचा, जसा मराठ्यांचा आतापर्यंत केला, इतका चतुर माणूस आहे, अति चतुर.
नाही, विरोधी पक्षाच्या नेत्यांना, आमदारांना ईडीची भीती वाटते म्हणून बोलत नाही.
त्यांना वाटतं याच्या मागं लावली म्हणजे आपल्या मागं लागायची, पण मी वेगळा आहे. तुम्हाला आणखीन सांगतो मी, गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना, शहाणे व्हा, गलत ठिकाणी हात घातला तुम्ही, तुमचे दडपण भीती निघून जाईल लोकांवरची, काही झालं नाही म्हणून मी इतक्या टोकापर्यंत जाईल शांततेत, मी मरल पत करीन, पण समाज तुम्हाला पिढ्यांना पार कधीच माफ करणार नाही. ही तुमच्या वाट्याला भोग येणार, लक्षात ठेवा. धन्यवाद.